माझ्या वक्तृत्वाचे विषय Social mediache tote की faayde. Social media Social media हा शब्द कानावर पडला की आपल्या डोळ्यासमोर विविध चित्र निर्माण होतात. कित्येक फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सॲप, घरी मायबापांचं न ऐकणाऱ्याला जिथे सतत दुसऱ्यांची ट्विटविट ऐकावी लागते ते ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आयुष्याचं टायर हे पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं ते यूट्यूब. ही सर्व Social मीडियाची काही माध्यमे आहेत. खरं तर विषयाला सुरुवात करत असताना परीक्षक महोदय, विषयासंदर्भात असलेली सकारात्मक बाजू व विषयासंदर्भात असलेली नकारात्मक बाजू व व युवकांनी Social मीडियाचा योग्य पद्धतीने वापर करावा, या तीनही टप्प्यात विषयाची मांडणी करावी असं मला वाटतं. Social Social या शब्दाचा अर्थ सामाजिक असा होतो, परंतु कर्तव्याची जाण नसणारा युवक जेव्हा अजाणतेपणे Social मीडियाचा वापर करतो तेव्हा हीच Social media समाजाची आहे का, म्हणजेच अर्थात Social आहे का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागतो. आजच्या युवकाचं मन हे व्हॉट्सअपच्या स्टेटसला दिलं आहे. आजच्या युवकाचं मस्तक हे फेसबुकच्या फेसबुकवरती चॅटिंग करण्यात व्यस्त झालं आहे. आजच्या युवकावरती Social मीडियाचा इतका प्रचंड प्रभाव पडला आहे की त्याला पबजी, फ्री फायरसारखी घातक गेम्स तर माहीत आहेत, पण तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावरती जाणारा भगतसिंग मात्र त्यांना माहीत नाही. आजच्या युवकाला ऐश्वर्या राय आणि सैफ अली खान यांच्या दोन्ही मुलींचं नाव माहीत आहे, परंतु आपल्या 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 भारताचे डॉक्टर आपल्या भारताचे राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांचं पूर्ण नाव माहीत नाही. तुकाराम महाराज असं म्हटले होते, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, परंतु पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त आणि फक्त Social मीडियावरती झेंडा. आजचा Social मीडियावरती युवक इतका गुरफटून गेला आहे की त्याचे विचार असे झाले आहेत, आहे तरुण तर घे मजा करून, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. हे आजच्या युवकांचे विचार बनले आहेत. खरं तर आता Social मीडियाचा tote देखील आहेत आणि faayde देखील आहेत. आता Social मीडियाचा वापर कसा करावा ते आपल्यावर आहे. ते म्हणतात ना, पालेभाज्या कापण्याच्या सुरीने ज्या आपण स्वतःचं नाक कापून घेत असू तर त्यात सुरीची चूक नाही आहे, त्यात आपली चूक आहे. एवढंच म्हणून मी माझ्या वक्तृत्वास पूर्णविराम देते.